This occasion for uh, inauguration. Uh, I also uh, welcome all my board of directors, uh, without whose support
नववर्षाच्या मुहूर्तावर नुकतेच वसई विकास सहकारी बँकेमध्ये M to P C B S turning four point zero आणि M to P digital switch व प्लॅटिनम व क्लासिक कॉन्टॅक्टलेस कार्ड्सचा उद्घाटन समारंभ नुकताच संपन्न झाला. वसई विकास सहकारी बँकेने दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यशस्वीरित्या मायग्रेशन व M to P C B S turning four point झिरोमध्ये switch over केलं. सहकारी बँकिंग क्षेत्रातील हा एक नाविन्यपूर्ण व महत्त्वाचा टप्पा असून सदर कार्यक्रमास एम टू पीचे विजनरी फाउंडर मथुकुमार ए व त्यांची डायनामिक टीम उपस्थित होती. हा टप्पा केवळ तांत्रिक सुधारणेचा नसून नवीन कल्पना, ऑपरेशनल उत्कृष्टता व आपल्या ग्राहकांना अत्यंत उत्कृष्ट सेवा प्रदान करण्याच्या आपल्या वचनबद्धतेचा एक पुरावा आहे, असे बँकेचे चेअरमन आशय राऊत यांनी या उद्घाटन प्रसंगी सांगितलं. या स्विच ओव्हरमुळे आपण चांगली सेवा वितरित करण्याची आपली क्षमता वाढविली आहे, ज्यामुळे ग्राहकांना अखंड सुरळीत सेवेचा अनुभव मिळेल. तसेच रिझर्व्ह बँकेच्या नवीनतम नियम व मानके पूर्ण होऊन सुरक्षा मिळेल व आपल्या ग्राहकांच्या आधुनिक गरजा पूर्ण करणारी युजर फ्रेंडली डिजिटल चॅनल्स उपलब्ध होतील, असेही त्यांनी सांगितलं.
सत्कार केला. त्यांनी खरोखर खूप चांगलं काम केलेलं आहे I T म्हणजे डिपार्टमेंटमध्ये सरांच्या, तिवारी सरांच्या मार्गदर्शनाखाली. कधी कधी तर ते झोपले सुद्धा नाही रात्री. दोन दोन दिवस काम केलेलं आहे I T स्टाफने. त्याच्यासाठी मी परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो.
तसेच या संपूर्ण प्रक्रियेत योगदान देणाऱ्या प्रत्येकांचे त्यांनी आभार मानले. मधुकुमार ए व सुजय वासुदेवन यांच्या नेतृत्वाखाली एम टू पी टीम नाविन्यपूर्ण तांत्रिक कौशल्यासाठी, दीपक पांडे यांच्या सपोर्टसाठी N P C I team, Hitachi team तसेच आपल्या बँकेचे पी एम सी सल्लागार रवी रावल आणि टीम यांचे त्यांनी आभार मानले. तसेच बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप ठाकूर यांचं धोरणात्मक मार्गदर्शन, बँकेचे सिसो अशोक हृदयनारायण तिवारी यांच्या नेतृत्वाखाली I T विभाग तसेच बँकेचे सर्व विभाग व शाखांमधील समर्पित अधिकारी, कर्मचारी तसेच संचालक मंडळातील सर्व संचालकांच्या दृढ समर्थनामुळेच आपण हे यश मिळवू शकलो, असे बँकेचे चेअरमन आशय राऊत यांनी सांगितलं.
या स्विच ओव्हरमुळे ग्राहकांना अधिक सुरक्षिततेने बँकिंग व्यवहार करणं शक्य होणार आहे. अखंड सुरळीत डिजिटल व्यवहारांसाठी यू पी आय आणि नव्याने सादर केलेली प्लॅटिनम क्लासिक कॉन्टॅक्टलेस कार्डेस तसेच सुधारित V B S B M O B I fast app बँकेचा व्यवहार वाढविण्यास उपयुक्त ठरेल. या यशाचा आनंद साजरा करताना बँकेचे चेअरमन आशय राऊत यांनी आश्वासन दिलं की बँक कोणत्याही प्रलंबित समस्यांचं निराकरण करण्यासाठी समर्पित आहे व आपल्या मौल्यवान ग्राहकांना सुरक्षित व अखंड बँकिंग सेवा प्रदान करण्यासाठी कटिबद्ध आहे. बँकेच्या आजपर्यंतच्या वाटचालीत बँकेचे आजी माजी संचालक, हितचिंतक, सभासद, ग्राहक व कर्मचारी वृंद यांची मोलाची साथ बँकेस लाभली आहे. यासाठी आम्ही मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो व आपण एकत्रितपणे भविष्यात आणखी मोठे टप्पे गाठण्यात उत्सुक असल्याचेही त्यांनी सांगितले.
Audio Jungle.